Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher.
Hi friends, पुण्यामध्ये सकाळ झालेली आहे आणि पुण्यामधली थंडीचा आनंद घेतो आहे. 15 डिग्री सेल्सिअस तापमान आहे आणि मॉर्निंग वॉक करतो आहे मी. कॅम्प एरियातच आहे पण फिरतो आहे मी. तुम्हाला एरिया दाखवतो. आणि पुण्यामध्ये जी थंडी जबरदस्त आहे, थंडीमधला माहोल दाखवतो तुम्हाला. म्हणजे आत्ता चालला आहे, म्हणजे जानेवारीचा महिनाच आहे आणि मुंबईत तर मी आलो तेव्हा इथे थंडी नव्हती, पण इथं भरपूर थंडी आहे जबरदस्त. तुम्हाला आता इथल्या एरिया दाखवतो मी, व्हिडिओला प्लीज शेवटपर्यंत बघा. हा रस्ता जातो पुण्याच्या आयनॉक्स थिएटरकडे, जिथं मी मूवी बघायला कधी कधी येतो आणि चांगलं थिएटर आहे आयनॉक्स इथलं. पण आता कधीतरी आलो पुण्याला तरच कधीतरी चान्स मिळतो, त्याशिवाय नाही. हे बघा, समोर लिहिले नगर रोड आणि Koregaon Park, इथून पुढं जायचं आहे. बोर्ड लिहिलेले आहे Koregaon Park. इथं दुसऱ्या सिग्नलला एक पूल लागतो आणि मग राईटला जायचं, मग तिथं Koregaon Park चालू होतं. समोर जे आहे विधान भवन Pune, विधान भवन आहे पुण्याचं आणि आपल्याला ह्या साईडला जायचं आहे. Koregaon पार्ककडे ना हा रस्ता जातो ना, इथे झाडी भरपूर आहे का. हा विधान भवन बाजूलाच आहे ना, त्या रस्त्यावर चाललेलो आहे मी. आणि इथं झाडी बिडी भरपूर आहेत दोन्ही साईडला रस्त्यांच्या झाडी, मस्त वाटतं. आणि स्वच्छता बघा, मनपाचे जे सफाई कर्मचारी ते काम करतात ते. समोर आहे ना आयनॉक्स थिएटर आहे पुण्याचं, हे तिथं समोर. आणि आपल्याला इकडे जायचं आहे. हे बघा, हा पूल लागेल तुम्हाला, रुबी हॉल मेट्रो स्टेशन पण इकडे. इथून आपल्याला पुढे जायचं आहे. पुढच्या चौकामध्ये राईटला घेतलं की Koregaon Park. हा आता समोर एक सिग्नल आहे आणि मेट्रोचा पूल पण दिसत असेल तुम्हाला, तिथून राईटला जायचं Koregaon Park.
हा समोर वाडिया कॉलेज कॅम्पस, हे वाडिया कॉलेज आहे पुण्याचं. हा समोर Naoroji Wadia college, modern education society Pune, हे वाडिया कॉलेज आहे. इकडे वाडिया कॉलेजच्या इथे आहे. Koregaon Park ला तर राईटलाच ॲरो दाखवत आहे, तिकडे जायचं आहे त्या राईटला आपल्याला. आणि तो मेट्रोचा पूल, या मेट्रो स्टेशनच्या पुलाकडे आला ना की राईटला अजून एक टर्न घ्यायचा, तिकडून Koregaon Park सुरू होतं. आपण तिकडे चाललो आहे आता, राईटला आपल्याला वळायचं आहे. समोर मेट्रो, इथे रुबी हॉल मेट्रो स्टेशन आहे, ती मेट्रो तिथेच चालली आणि आपल्याला इकडे जायचं आहे आता. ते बिल्डिंग आहे ना, इथून राईट घ्यायचा. मित्रांनो, सगळ्यात सोपी इझी पद्धत सांगू का, Pune स्टेशनपासून मेट्रो घ्यायची आणि इथे यायचं. इथं रुबी हॉल मेट्रो स्टेशन आहे, तिथे उतरा आणि लगेच तुम्हाला Koregaon Park कोणीही दाखवून देईल. एवढं काही कठीण नाही, एकदम इझिली पोचाल तुम्ही. पण मस्त मजा येते, 15 डिग्री सेल्सिअस तापमान आहे म्हणून. टाटाचं मॅनेजमेंट सेंटर आहे इथे आणि समोर जेट सिंथेसिस काहीतरी एक कंपनीचं असेल, जेटलाईन ग्रुप काहीतरी आहे. आणि आपण इकडून चाललो आता. खूप वर्दळ आहे रस्त्याला सकाळीसुद्धा, जबरदस्त वाटतं हा एरिया. जिथून मी वॉकिंग स्टार्ट केली ना तिथूनच एकदम कूल वाटतं एरिया. तिथून सेम Koregaon Park सारखा एरिया पुढे. ओशो तीर्थ पार्क 6 ते 9 आणि 3 ते 6 पर्यंत उघडं असतं. इथे इथे नियम दिलेले आहेत, तुम्ही फ्रेश करा आणि वाचा.
हे Osho गार्डनमध्ये आपण आलेलो आहोत आणि समोर ओशोंचा स्टॅच्यू आहे तिथं बनवलेला, बघितलं समोर हे Osho Garden आहे. किती मस्त वाटतं. आणि इथंच जवळ त्यांचा मेडिटेशन सेंटर आहे. मित्रांनो, हे गार्डन खूप मोठं आहे आणि रस्त्याच्या दोन्ही साईडला आहे. एका साईडला पुतळा ठेवलेला आहे जिथं मी आता उभा आहे आणि दुसऱ्या साईडला जो भाग आहे ना तो ह्या भागापेक्षा भरपूर मोठा आहे, तर तो सुद्धा नक्की बघा. मी खरं सांगू, मी सुद्धा पहिल्यांदा येतो इथे आणि ते जवळच रेल्वेचा आवाज येत असेल तुम्हाला. आणि मी ह्याच्या आधी का नाही आलो मला माहीत नाही, पण ओशोंचं जे आश्रम आहे आणि गार्डन मी कधीच आलेलं नाही. पुण्यामध्ये एवढ्या वर्ष राहिलं पण कधीच आलेलं नाही, कारण त्यावेळेस लहान होतं, एवढं माहीत नव्हतं, फक्त नाव माहीत होतं Osho Osho म्हणून, Osho भगवान म्हणत होते ना. पॉप्युलरिटी खूप होती आणि रजनीश लोक इथं भरपूर होते ना, रजनीश बोलतात त्या लोकांना. तर मी आजीला विचारायचो चर्चमधून सुटल्यानंतर, आमचं चर्च रविवारी सुटलं ना, की लाल ड्रेस घालून हे लोक कोण आहेत? तर आजी म्हणायचे रजनीश लोक आहेत. कोण रजनीश लोक? ते ओशोंना मानतात. तर मला एवढं त्याबद्दल माहीतच नव्हतं. तर आता पहिल्यांदा इथं आलं आणि हा अनुभव पहिल्यांदा घेतोय मी. आता गार्डनमध्ये काय काय बघा, बघा अशा वाटा एकदम पायवाटा टाईप त्यांनी बनवलेल्या आहेत. झाडं पण खूप उंच उंच आहेत. आणि हे बघा इकडे बसण्यासाठी पण त्यांनी बनवलेले, लोक बसून आणि लोक बसून बोलतात आहेत. तुम्हाला Osho Garden, झाडं खूप मस्त लावलेली आहेत तिथं त्यांनी, सुंदर आहे ठिकाण एकदम, माहिती का. ते राहतात पण कोण आतमध्ये, केअरटेकर राहत असतील माझ्या मते. आपल्याला इकडं जायचं आहे, वॉक करू थोडी गार्डनमध्ये. सुंदर सुंदर. हा हा, ह्या इथं कशा पायऱ्या बनवल्या, जबरदस्त फील आहे का इथे. इथं आल्यावर तुम्हाला कळेल. इथं वरती जाण्यासाठी पायऱ्या बनवल्या आहेत त्यांनी आणि वेली पण आहेत झाडांवर लागलेल्या. आणि या साईडला याल ना ते इथे तळासारखं काहीतरी पण, हां पाणी वाहतंय इथे समोर. हां छोटीशी नदी टाईप बनवली आहे तिकडे. तिकडून कुठून तरी येते, बघूया आपण कुठून येते. ह्या इथं पूल बनवलेला आहे आणि सगळीकडे अशा पायवाटा वगैरे बनवलेल्या आहेत त्यांनी.
हे बघा कसं नदी वगैरे बनवलेली त्यांनी, स्वच्छता. हा, सगळीकडे फिरण्यासाठी तुम्ही सगळीकडे फिरू शकता. काही मूर्खाने इथं पण काहीतरी पिशवी टाकून ठेवली आहे. हा हा, तेव्हा तिथं पक्षी पण आहे आणि इथं पक्ष्यांचा आवाज येतोय चांगला. खरंच खूप सुंदर आहे ही जागा, मला तर खूप आवडली. वाचनासाठी वगैरे जबरदस्त एकदम. फक्त तर रेल्वेचा आवाज येतोय. बघा किती मस्त त्यांनी बनवलेलं आहे. या साईडला पण दगडांचे फॉर्मेशन, नहर वगैरे काय बोलतात ना, छोटे छोटे पूल वगैरे असं बनवलेलं आहे त्यांनी. हे बघा इकडे पण झाडं कापली तिथली. बोल्डर्स बघा इथे बोल्डर्स पण आहेत. ते इथं आणून ठेवले का ऑलरेडी इथं होते माहीत नाही, किंवा त्यांनी गार्डन बनवण्यासाठी. हे बस, ह्याला बोलतात सिंगोनियम. हे झाड आहे ना, सिंगोनियम बोलतात. हे टॉक्सिक आहे आणि खायचं नसतं. हे सगळीकडे आहे सिंगोनियम. हां, हे माझ्याकडे पण झाड आहे, पण थोडंसं वेगळं आहे ते, थोडं मिनी व्हर्जन आहे. अरे मला खरं तर आज मुंबईला परत जायचं होतं, पण म्हटलं वडिलांना मी ओशोंच्या गार्डनमध्ये जाऊन येतो. हे बघा बेंच बसवलेलं आहे इथं, इथं चालायला एकदम काय जबरदस्त बनवलं आहे त्यांनी. गार्डन असावं तर असं. फुलं वगैरे नाही कलरफुल, पण ग्रीनरी जबरदस्त आहे. थोडीशी एखादं फूल वगैरे तुम्हाला दिसेल. इथं स्नेक प्लांट्स वगैरे लावलेले आहेत त्यांनी. हां, स्नेक प्लांट्स लावलेले आहेत. हे स्नेक प्लांट्स आहेत. सॉरी जर तुम्हाला थोडासा आवाज येत असेल पाठीमागं बॅकग्राऊंडमध्ये, पण प्रॉब्लेम काय माहिती का, पाठीमागं रेल्वेचे ट्रॅक्स आहेत, तिथून आवाज येणारच, काहीतरी मालगाडीचा आवाज येतोय. हे बॅम्बूज, बॅम्बूज मस्त वाटतात ना. ह्या बॅम्बूज, बॅम्बू, बॅम्बू, बांबू मराठीमध्ये. <laughs> बॅम्बू काय बोलते मी. इथं काय मस्त आहे.
इथं त्यांनी एक्झॉटिक प्लांट्स पण लावलेले आहेत, असं नाही हे कुठलं प्लांट आहे माहीत नाही, पण बघा एक्झॉटिक प्लांट आहे हे, मला माहिती आहे, इथं लावलेलं आहे. त्याचे पत्ते एक पानच बघा ना किती कसं दिसतंय. हे एकच पान आहे का? एकच पान आहे पूर्ण. आणि हे बोल्डर्सचं फॉर्मेशन बघा दगडांचं किती मस्त केलेलं आहे. हे बघा, असं वाटतं जंगलातून फिरल्यासारखं वाटतं, कारण काही मूर्खांनी इथं कचरा टाकलेलाच आहे. जंगलात फिरल्यासारखं वाटतं एकदम मस्त. हे बघा, हे सुद्धा एकदम एक्झॉटिक प्लांट आहे का, काय जबरदस्त त्यांनी वाढवलेले. आहा, काय सुंदर आहे. बाजूला काहीतरी घरं वगैरे, कोणाची बंगलोज वगैरे वाटतं. इकडे काहीतरी पंप हाऊस वगैरे आहे. हा ओढा कुठून वाहत आहे तर माहीत नाही, पण सगळे बॅम्बूज वगैरे आहेत इथे. इकडे नो एंट्री. आणि हे बघा इथून पाणी येतं, ते इथून दिसतं का, तिथून पाणी जातं. आपल्याला परत तिकडे जायचं आहे. इथे एक ते समोर दिसतं ना कॅक्टीसारखं, कॅक्टसच आहे, स्नेक प्लांटसारखं कॅक्टस आहे. हे बघा, हे एक स्नेक प्लांट आहे. हा हा, काय सुंदर आहे, मस्त आहे. पॅटर्न बघा ना कसं आहे. आणि ते पण कॅक्टस आहे एक. और एक बगळा आला तिथं मासे पकडण्यासाठी. मासे मला ते दिसत नाही, पण असतील नक्कीच, त्यांना दिसतात बरोबर, ते पकडतात. इकडं ह्या अशी झाडं जेव्हा तुम्ही एरियात लावाल ना, तो एरिया खूप पॉश वाटतो बघा. ह्या झाडांमुळे एरियाला एक वेगळाच निखार येतो. या प्रकारचे झाडे जे एकदम पसरत गोलाकार, एरिया खूप पॉश वाटतो. माझ्या एरियामध्ये पण अशी झाडं आहेत. एक तोडलं होतं तर मी भडकलो होतो. समोर एक भुबू आहे, तो बघतोय, गेला निघून. काय मस्त वाटतं दोन्हीकडून झाडामधली ही वाट.
हा इकडं पण आहे सिंगोनियम्स, हे सगळे सिंगोनियम्स आहेत. शपथ. इथं लाफ्टर क्लब भरला वाटतं, आवाज येतोय. आणि समोरच्या झाडा मॉन्स्टर आहे वाटतं, मॉन्स्टर आहे हां, पण त्याला हे नाही दिसत, ते स्विस चीज सारखं नाही आहे. इथं समोर आहे त्या झाडावर नाही का मॉन्स्टर आहे. आता दुसऱ्या गार्डनमध्ये आलो आहे, म्हणजे ओशोंचंच गार्डन आहे, पण ते रस्त्याच्या दोन्ही साईडला आहे. आणि हे बघा इथं पाम लावलं आहे मस्तपैकी, मस्त पाम लावलं आहे. हां, फर्न्स पण लावलेले आहे. फर्न्स माहिती आहे ना तुम्हाला? मला फर्न्सच माहिती आहे, कुठली व्हरायटी मला माहीत नाही, पण इथं लावलेली आहे. या साईडला पण झाडं लावली आहे, मस्त वाटतं एकदम. लोक सकाळी सकाळी वॉकला येतात, काय मस्त वाटतं. मित्रांनो, तुम्हाला विनंती करतो की प्लीज तुम्ही इथं जेव्हा याल तर कुठल्याही प्रकारचा कचरा वगैरे तुम्ही इथं टाकू नका. काही लोकांनी ऑलरेडी असं केलेलं आहे, पण हे चुकीची गोष्ट आहे. आणि काही लोक काय करतात, झाडांची फांदी किंवा पान प्रॉपगेशनसाठी चोरून घेतात, पण असं करण्याची परवानगी नाही आहे. बॅकग्राऊंडला तुम्हाला लाफ्टर क्लबचा आवाज येत असेल, कारण ते आरोग्यासाठी चांगलं असतं हसणं, म्हणून ते सकाळी सकाळी काही ग्रुप असतात ते नुसते हसत असतात. मला माहीत नाही त्यांनी उपयोग होतं का नाही. आनंद कसा मनापासून झाला पाहिजे, असं तुम्ही हसाल तर काही तुम्ही निरोगी राहाल असं मला वाटत नाही, त्यामुळं मी तशा क्लबमध्ये वगैरे जात नाही. मनापासून तुम्हाला आनंद वाटला पाहिजे, असं एकदम हसला तर तुम्हाला मला नाही वाटत, खरोखर हसायला यायला पाहिजे. काय इथं पण मस्त काय पॅटर्न आहेत त्या पानांवर बघा ना, त्या झाडांच्या, जबरदस्त. आणि इकडे बघा लोक फिरायला आले, पाम. आहा हा, हे बघा इथे एक झाड आहे, बघितलं कसं आहे, त्याचा आकार बघ कसं आहे, दिसतंय का तुम्हाला व्हिडिओमध्ये, दिसेल का नाही व्यवस्थित? मला मस्त दिसतं, सूर्यप्रकाश पडला त्याच्यावर, मस्त वाटतं एकदम. आपल्याला इकडं जायचंय. येलो बांबूज जबरदस्त दिसतात, येलो बांबूज मस्त दिसत आहे.
दगडाचं फॉर्मेशन खूप चांगलं बनवलं आहे. हे लोक तिकडंच चालले बसायला. ह्या छोट्याशा नदीच्या पलीकडे जो बांबू आहे ना, खूप मोठा बांबू आहे. बांबूचं झाड एकदम मोठे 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 बांबू आहेत एकदम. इथं पण छोटंसं तलाव केलेलं आहे, सुंदरसा. पक्षी आहे तिथं. घारीचा आवाज येत असेल बॅकग्राऊंडमध्ये. त्या मस्त एकदम जबरदस्त आहे यार. बरं झालं मी इथं आलो. बांबूमध्ये जाऊ नका असं लिहिलेलं आहे तिथं समोर, बांबूजमध्ये जाऊ नका. सूर्य उगवलेला आहे. ह्या इथं पण मस्त बेंच बनवलेत बसायला, एकदम सुंदर. पाण्याचा एकदम खळखळ आवाज येतोय, सूर्यप्रकाश त्यावर पडला आहे, त्यामुळे सुंदर वाटतं एकदम ते. इथं खरंच रिडिंगला या तुम्ही यार. माझ्यासारखं तुम्हाला रिडिंगचा शौक असेल ना, तर तुम्ही पुण्यात राहत असाल तर इथे या, मस्त वाटतं इथं. गार्डन दोन्ही साईडला आहे आणि बरंच मोठं गार्डन आहे का, बरंच मोठं गार्डन आहे, लहान गार्डन नाही. मस्त त्यांनी बनवलेलं आहे अगदी, मला तर खूप आवडलं. झाडं वगैरे सगळं व्यवस्थित एकदम. इथल्या राहणाऱ्या लोकांना खूप चांगलं आहे, पण इथं राहण्यासाठी तुमच्याकडं करोडं पाहिजे. जबरदस्त. ह्या समोर जे झाड आहे ना, त्याला काहीतरी फळांसारखं आहे बा, फळांसारखं सफरचंद वाटतं ते बा लांबून. सफरचंद तर नाही येत ते, पण काहीतरी आहे. खाण्याचं लायकीचं माहीत नाही, पण कुकीज, काही कुकीजसारखे काय आणि काही सफरचंदसारखे लाल दिसतात ते या झाडाला. कुठलं झाड आहे माहीत नाही, पण मस्त आहे एकदम. आणि या साईडला काहीतरी खजुराची झाडं लावलीत त्यांनी. काय इथं खजुराचं झाड लावलेलं आहे. तर किती सुंदर या पायवाटा वाटतात. हा हा, थोडंसं दव पडलेलं आहे, थोडंसं म्हणजे दव इथं कमी पडतं पुण्यात, कोरडी थंडी जास्त असते.
मग ते लाल ड्रेस घालून चालले ना ते रजनीश आहेत, तसं ते ड्रेस घालतात रजनीश लोक. हा मस्त ओढा. आता मला निघायचं आहे, माझी ट्रेन आहे, मुंबईला जायचं आहे. तसं तळं, छोटंसं पॉन्ड बनवलेलं आहे, छोटे छोटे पॉन्ड, फाउंटनसारखं बनवलं असेल कदाचित. आणि इथं बघा रॉक फॉर्मेशन कसे केलेलं आहे. इथे येऊन सेल्फी घेत बसतात लोक, मस्त वाटतं एकदम समोरून. इथं पाणी वाहत असतं तर अजून चांगलं दिसतं. पावसाळ्यामध्ये इथं पाणी वाहत असेल, इथून असं जात असेल तिकडे त्या साईडला, त्या ओढ्यामध्ये मिळत असेल. परत गेल्यानंतर मी मिस करेल, कारण असं गार्डन, एवढं सुंदर गार्डन माझ्या घराजवळ नाही आहे, पण हे खूपच सुंदर आहे ना का. असं माझ्या घराजवळ असतं तर मी पूर्णपणे त्याचा <laughs> उपयोग केला असता, आनंद घेतला असता. आहेत गार्डन, नाही तसे नाही, पण जबरदस्त. हा जरा रॉक फॉर्मेशन एकदम जबरदस्त वाटतं एकदम. खूप मोठं गार्डन आहे, सुंदर गार्डन आहे. आणि तुम्हाला झाडाची आवड असेल ना माझ्यासारखी तर तुम्हाला खूप आवडेल. रीडिंगची आवड असेल तर तुम्हाला तर इथे यायलाच पाहिजे, इतकं सुंदर गार्डन आहे. तुम्ही जेव्हा स्वतः व्हिजिट कराल ना तुम्हाला कळेल की किती चांगलं आहे. हे असं व्हिडिओमध्ये किती बघाल ना तर मजा नाही, जेव्हा स्वतः येईल ना तेव्हा आवडेल. आणि पाठीमागे कसं भुबू बसला आहे, इथं 2-3 भुबू पण आहेत, तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. आता आपण पार्कच्या बाहेर निघालेलो आहोत आणि इकडे पुढेच ओशनचं मेडिटेशन सेंटर पण आहे. ड्रायव्हिंग क्लासेस, ड्रायव्हिंग शिकवतात तिथे. चांगले ड्रायव्हिंग शिकण्यासाठी एकदम जबरदस्त जागा आहे. काय जबरदस्त प्लेस आहे, तुम्ही व्हिजिट केलाच पाहिजे. अजून एक बुबू बुबू चालला फिरायला मॉर्निंग वॉकला. या रोडचं नाव DH Dhananji boy road, या रोडवर ते गार्डन आहे का, इथं लिहिलेलं आहे बोर्डवर नाव. तुम्ही जर इथं पहिल्यांदा येत असाल तर थोडे कन्फ्यूज व्हाल, कारण की Koregaon Park भरपूर मोठा आहे. पुढे जाऊन मी एक तुम्हाला लँडमार्क दिलेला आहे, तो चांगला लक्षात ठेवा. कोरेगाव पार्कमध्ये लेन आहेत भरपूर. त्या एका लेनमध्ये, ह्याच्या बाजूच्या लेनमध्ये ओशनचं मेडिटेशन सेंटर आहे.
बाजूच्या लेनमध्ये मेडिटेशन सेंटर आहे, पण आपण त्या मेडिटेशन सेंटरच्या आतमध्ये नाही जाऊ शकत. सकाळची वेळ आहे आणि मॉर्निंग वॉक आहे. पण तुम्हाला ती लेन दाखवतो मी तुम्हाला. ओके, पण कोरेगाव पार्कचा आनंद घ्या तुम्ही. हे Koregaon Park आहे, फेमस Koregaon Park. हे बघा समोर श्री संत गाडगे महाराज विद्यालय आणि या विद्यालयाच्या लेनमध्येच पुढे गेल्यानंतर राईट हँडला Osho Garden आहे. लक्षात ठेवा, हा तुम्हाला मी चांगलं निशाणी दिली की जिथून तुम्ही लवकर शोधू शकाल. भरपूर लेन आहे तिथं कोरेगाव पार्कमध्ये. आणि मग आपल्याला इकडे जायचं आहे, आता आपल्याला इकडे जायचं आहे.
हा पुण्याचा सगळ्यात पॉश एरिया आहे, त्यामुळे इथं भरपूर लोक फिरायला येतात. इथं गार्डन आहे आणि फिरण्यासारखं आहे, त्यामुळं भरपूर लोक येतात. पण तुम्ही पहिल्यांदा येत असाल तर तुम्हाला एक गोष्ट नक्की सांगेन की तुम्ही रिक्षाने आला तर प्लीज मीटरवर या, नाहीतर रिक्षावाले भरपूर चार्ज करतात. प्लीज असं करू नका, मीटरवरच या.
आणि ॲम्ब्युलन्स आहे ना, आणि इथे पुढेच ओशोंचं आश्रम आहे, कमी अंतरावर आहे. हे ॲम्ब्युलन्स ह्याच्या पुढेच आहे म्हणतात ते, ओशोंचा आश्रम आहे. Let's see, मी आत नाही जाऊ शकत, बाहेरूनच तुम्हाला दाखवणार आहे का. आत नाही जाऊ शकत, मला जायचं आहे, माझी गाडी आहे, ट्रेन पकडायची मुंबई. तर समोरून एक ओशोंचा शिष्य येतो आहे, लाल ड्रेस घातलेला आहे. वा, लाल ड्रेस घालतात ओशोंचे शिष्य असतात ना, ते लाल ड्रेस घालतात. तर समोरून येते. वा, हे आहे Osho meditation सेंटर. आपण त्याच्यासमोर आहे मेडिटेशन सेंटरच्या, इथून आत जातात. आता Osho International बघितलं, हे ओशोंचं आहे, आपण आत नाही जाऊ शकत. हे दिसतं ना, हे ब्लॅक कलरचे भिंती, हे सगळं मेडिटेशन सेंटरच्या दोन्ही साईडला मेडिटेशन सेंटर आहे इकडे. आणि त्यांचे शिष्य येतात ते इथे, सगळीकडे त्यांचे शिष्य आहेत लाल ड्रेस घालून, तेव्हा समोरून पण येतात ते. ते सगळे ओशोंचे शिष्य आहे. जास्त करून फॉरेनचे लोक जास्त येतात इथे Osho मेडिटेशन सेंटरमध्ये. ते बघा, आणि आपल्याला तिकडं जायचं आहे, परत जाऊ वाटलंच तर. तुम्हाला फेमस लोक माहिती का इथं आश्रमात होते? विनोद खन्ना आणि महेश भट मला माहिती, ते इथं यायचे. ते ओशोचे कट्टर फॉलोअर होते आणि मी पण ओशोंचे व्हिडिओज बघितलेले आहेत आणि मला कळतं की लोकं त्यांच्याकडे का आकर्षित होतात. अजूनसुद्धा या जगात ते नाही आहेत. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या शिष्यांमध्ये काहीतरी या प्रॉपर्टीला घेऊन डिस्प्यूट झाला होता, ते पण मी टीव्हीवर बघितलं होतं. आणि इथं पोलीस पहारा वगैरे आहे, कदाचित त्यामुळे असेल. पण ओशोंचे व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांची विचारसरणी काय होती हे मला माहिती आहे. आणि माझी पण इच्छा आतमध्ये एकदा जाण्याची, पण आता सध्या वेळ नाही माझ्याकडं. पण जसं माझी इच्छा होती की ओशोंचा आश्रम बघायचं, ते आज झाली. कारण मी पुण्यात राहूनसुद्धा मी कधी आलो नव्हतो, फक्त रजनीश लोकांना बघितलं होतं. जास्त करून फॉरेनची लोकं जास्त आहेत इथे आणि जर्मनी, युरोपच्या वेगवेगळ्या कंट्रीमधून येतात. इंडियन लोकं पण आहेत, पण जबरदस्त प्लेस आहे, एकदा व्हिजिट करायला पाहिजे आश्रमाच्या आतमध्ये. बघीन, मला कधी चान्स मिळाला तर नक्की येईन मी. बघू पुढे कधीतरी, मला यायचंच आहे. आता निघूया घरी आणि आता उशीर झाला, मला परत जायचं आहे घरी. घरून आंघोळ करून, अजून आंघोळ नाही केली कारण मॉर्निंग वॉक आहे. पण इथं वातावरण इतकं मस्त आहे ना, आपल्या मुंबईला दमट वातावरण असतं, इथं एकदम थंड कोरडं, वा मस्त. चला तर आता जाऊया आता. तर मित्रांनो, तुम्हाला Koregaon Park चा Osho Garden चा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. मी इथं समाप्त करतोय. कमेंट जरूर करा, like share subscribe, free channel आहे. मी तुम्हाला अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये परत भेटतो. तोपर्यंत टाटा, बाय बाय.